वाडी रत्नागिरी अर्थात ज्योतिबा डोंगरावर दख्खनचा राजा देव केदारनाथाची चैत्र महिन्यात पार पडणारी यात्रा हा लाखो भाविकांसाठी एक सोहळाच असतो. ज्योतिबा हे महाराष्ट्रासह अनेक राज्यातील भाविकांचं आराध्य दैवत आहे. त्यामुळेच जोतिबाच्या नावानं चांगभलं असा गजर करत भाविक चैत्र महिन्यातील ज्योतिबाच्या यात्रेला दरवर्षी हजेरी लावत असतात. यावेळी देवाला गुलाल खोबऱ्यासोबतच दवणा देखील वाहिला जातो. मात्र दवणा देवाला अर्पण करण्यामागं नेमकं काय कारण आहे हे आजही बऱ्याच जणांना ठाऊक नाहीये. याचबाबत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर देवाला आपण आपल्याकडील कोणतीही गोष्ट अर्पण केली तर तिचा स्वीकार होत असतो. मात्र देवाला प्रिय असणाऱ्या गोष्टीच आपण देत असतो. जसं गणपतीला दुर्वा, महादेवाला बेलपत्र, विठुरायाला तुलसीपत्र अर्पण करण्याची परंपरा आहे. त्याचप्रमाणे ज्योतिबाला दवणा ही वनस्पती अर्पण केली जाते.
चैत्र महिन्यामध्ये ज्योतिबासह सर्व देवांनाच दवणा अर्पण करण्याला एक वेगळं महत्व आहे. या दवण्याच्या बाबतीमध्ये पुराणकथा अशी सांगितली जाते की ज्या वेळेला भगवान शंकरांनी ब्रह्मदेवाचं गर्भहरण करण्यासाठी कालभैरवाला प्रगट केलं, त्यावेळेला त्या कालभैरवाच्या प्रचंड निनादानं, प्रचंड आवाजानं सर्व देव भयकंपित झाले. सर्व देवांचं दमन करणाऱ्या अशा त्या भैरवाला भगवान विष्णूंनी सांगितलं की तू वृक्षरूप हो, आणि म्हणून त्याचं रूपांतर एका वनस्पतीत झालं. ती सुगंधी वनस्पती दमनक म्हणजे दवणा म्हणून ओळखली जाते. नंतर विष्णूंनी त्याला उशाप देऊन सांगितलं की आजपासून दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये तुझं अर्पण आम्हाला केलं जाईल. त्याला अनुसरूनच चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत सर्व देवांना दवणा अर्पण केला जातो आणि शेवटी पौर्णिमेला हा भैरवाला अर्पण करण्याचा प्रघात आहे. नाथ केदार हा ब्रह्मा, विष्णू, महेश, जमदग्नीचा रवांश आणि सूर्या बारा सूर्यांचं तेज याचा एकत्र अवतार असला तरी देवाचा अवतार हा भैरव स्वरूपी असल्या कारणानं चैत्र यात्रेमध्ये देवाला दवणा अर्पण करण्याला वेगळं महत्व आहे.
खरं तर ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी केखले हे गाव वसलंय. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावात दवणा शेती केली जाते. या गावाव्यतिरिक्त कुठेही दवण्याचं पीक येत नाही. दवण्याची शेती करताना लावणीनंतर तीन महिन्यात दवणा पक्व होतो, त्याला फुले येतात आणि साऱ्या शिवारभर त्याचा सुगंध पसरतो.
कोल्हापूर जिल्ह्यातील केखले गावच्या परिसरामध्ये या दवण्याची शेती होत असते. या साधारणपणे एक ते सव्वा फूट वाढणार हे एक झुडूपवर्गीय वनस्पती असं जरी म्हटलं तरी चालेल, पण सुगंधी द्रव्यामुळं याला मोठी किंमत असते आणि ओला दवणा जसा पूजेमध्ये वापरला जातो तसाच तो वाळवूनही वापरला जातो. त्याच्यापासून अनेकदा दवण्याचं तेलही, अत्तरही निर्माण करण्याचे काही ठिकाणी प्रयत्न होत असतात. तर एक सुगंधी द्रव्य म्हणून दवणा जसा जुना होईल तसं त्याला किंमत येते आणि त्यामुळं चैत्राच्या महिन्यामध्ये ओला दवणा तर मिळतोच, पण वर्षभर कोरडा दवणा सुद्धा या शेतकरी वर्गाकडून उपलब्ध करून दिला जात असतो.
असा हा दवणा ज्योतिबाला प्रिय असल्यानं सुकवून वर्षभरही देवाला वाहिला जातो. मात्र दरवर्षी चैत्र महिन्यात येणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं भाविकांकरवी आवर्जून ओला दवणा देवाला अर्पण केला जातो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.